अरे हो. या. बघा मित्रांनो, कशा मोकार मेंढ्या चरवल्या फुलगेल वावरांनी. वावरच नाही गाव राहिले, मग काय करायचे आता मित्रांनो? वावरांचे आता सटरपटर झाले. आता वावर काही सापडणार तर आम्हाला आता. या या उलगेल अलगेल काय खतडं खुतडं टाकेल वावरांनी. पांगावणं चालू आहे आता सध्या, बाकी तर काही नाही. जास्त आपल्या व्हिडिओला चांगला सपोर्ट बिपोर्ट करा. चॅनल चांगलं फेकत जावा दूर दूर बरं का मित्रांनो. हे मोकार वावर पडले आता, मोकार खाली होऊन गेलं आता. चारणं चालू आहे आता. इथं वाडा पण आहे माझ्याजवळ. इकडं पण आता वावर आहेत भरपूर, बर चरून देत बाकीचे ढोरा डांगरावाले आहेत ना, त्यामुळं आता उलगाय तर झाला जंगल विंगल वाटा ना खाली होऊन गेला. कंचिक कंचिक चालते, कांदडं कुंदडं सापडतं खतम होतं. कांद्या कुंद्याच्या पाता लोक गोळा करून घेते बाकीचे. मग काय अशाच उभ्या करावं लागते भाऊ, काय करता मग. चालेल मित्रांनो, मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू आपण आता.